आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
हडपसर परिसरात गेल्या काही महिन्यांपासून महिलांना लक्ष्य करून वाढलेल्या चैन स्नॅचिंगच्या घटनांवर अखेर पोलिसांनी लगाम घातला आहे. हडपसर पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने दोन सराईत आरोपींना अटक करून पाच गुन्हे उघडकीस आणले असून त्यांच्या ताब्यातून तब्बल सात लाख चार हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संध्याकाळच्या वेळेत विशेषतः गर्दीच्या बाजारपेठा व मंदिर परिसर महिलांवर हल्ले करण्यासाठी आरोपी निवडत असल्याचे तपासात निष्पन्न झाले. या प्रकारांमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. त्यामुळे पोलीस आयुक्तांनी आढावा बैठकीत अशा गुन्ह्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्या सूचनांनुसार परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात विशेष बैठक घेऊन गुन्हेगारांचा शोध घेण्याचे आदेश दिले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले तसेच गुन्हे शाखेतील पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे व पोलीस निरीक्षक अश्विनी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने आराखडा तयार करून संशयितांवर लक्ष ठेवले. पेट्रोलिंग दरम्यान पोलीस अंमलदार महावीर लोंढे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकाने अठरा ऑगस्ट रोजी सज्जनगड हडपसर परिसरातून अनिकेत विजय चव्हाण वय चोवीस वर्षे मूळ राहणार मोहोळ सोलापूर आणि ज्ञानेश्वर भिकाजी चव्हाण वय तेवीस वर्षे मूळ राहणार मोहोळ सोलापूर या दोघांना ताब्यात घेतले. सखोल चौकशीत त्यांनी वेळोवेळी हडपसर परिसरात चैनचोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्या अटकेनंतर पाच गुन्हे उघडकीस आले. आरोपींकडून चार लाख चौपन्न हजार रुपये किमतीचे पंचेचाळीस पॉईंट पाचशे चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली होंडा युनिकॉर्न व हिरो एक्स्ट्रीम मोटारसायकली, बनावट नंबर प्लेट, स्क्रू ड्रायव्हर, mask, हत्यार व इतर साहित्य असा एकूण सात लाख चार हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील आरोपी ज्ञानेश्वर भिकाजी चव्हाण याच्यावर हडपसरसह वानवडी, सिंहगड, बिबवेवाडी, भारती विद्यापीठ व समर्थ पोलीस ठाण्यात चैन स्नॅचिंगचे तब्बल सोळा गुन्हे दाखल असल्याचे स्पष्ट झाले आहे. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सत्यवान गेंड करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हडपसर विभाग अनुराधा उदमले, हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे अश्विनी जगताप यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, अमित साखरे, निखिल पवार, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दणके, भगवान हंबर्डे, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, रविकांत कचरे, महावीर लोंढे, नामदेव माडकर, ज्ञानेश्वर चोरमले, माधव हिरवे यांच्या पथकाने केली आहे.